नमस्कार, आज आपण सुके बोंबील बटाटा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहोत. चवीला चमचमीत आणि झणझणीत लागणारा कोकणातील सुका बोंबील बटाटा रस्सा कसा करायचा ते पाहूया. मी श्रावणी, श्रावणी होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला रेसिपी सुरू करू. सुका बोंबील बटाटा रस्सा करण्यासाठी इथे 5 बोंबील घेतले. मोठे बोंबील असेल तर 4 घ्यायचे. याची शेपटी काढायची आहे आणि तोंडाचा भाग कट करायचा. साईडचे कल्ले कापायचे आणि त्याचे 1-1 इंचाचे 3 तुकडे करायचे. अशा पद्धतीने छोटे तुकडे करायचे. 5 ते 6 बोंबील कापून घेतलेत. आता इथे कांदा खोबऱ्याचं वाटण करायला एक छोटा कांदा कापून घेतलाय. 2 चमचे सुकं खोबरं, 3 चमचे ओलं खोबरं, 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आता हे भाजून घ्यायचे. खोबरं भाजण्यासाठी इथे तवा गरम केला आहे. त्यामध्ये हा उभा चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा. मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा परतल्यानंतर इथे लसूण घालायची आणि आलं घालायचं. आलं आणि लसूण कांद्यामध्ये 1 मिनिट परतून घ्यायचं. 1 मिनिट परतल्यानंतर 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा. मीडियम फ्लेमवर कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा अर्धा भाजल्यानंतर ओलं खोबरं भाजून घ्यायचं. ओलं खोबरं 2 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये सुकं खोबरं परतून घ्यायचं. सुकं खोबरं, कांदा, लसूण भाजून झालंय. आता गॅस बंद करायचा आहे. बंद गॅसवर कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण तवा गरम असतो. गॅस बंद करून तसाच ठेवला तर तो एकाच साईडला करपला जातो. मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा खोबरं भाजून झालंय. आता हे काढून घ्यायचं. थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून ह्याचं वाटण करून घ्यायचं. कांदा खोबऱ्याचं वाटण तयार आहे. थोडं जाडसरच कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं. आता त्याच तव्यावर कापलेले बोंबील आहेत ते घालायचे. बोंबील चांगले भाजून घ्यायचे. अशा तऱ्हेने बोंबील भाजल्याने बोंबलातला उग्र वास आहे तो निघून जातो आणि रश्श्याची चव चांगली लागते. बोंबील चांगले परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं बोंबील भाजून झालेत. भाजतानाचा त्याचा वास यायला लागला की काढून घ्यायचे. आता हे काढून घ्यायचे. भाजलेले बोंबील बाजूला काढून घेतले. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. 10 मिनिटं असंच झाकून ठेवायचे.
10 मिनिट बोंबील पाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं. पाणी काढून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळा पाण्यातून चांगले स्वच्छ धुवून काढायचे. 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून झाल्यानंतर पाणी पूर्ण काढून निथळून ठेवायचे. बोंबील बटाटा रस्सा भाजी करायला इथे 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की 4-5 ठेचलेली लसूण घालायची, थोडीशी हिरवी मिरची, एक छोटी हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. लसूण परतून झाल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता परतून घ्यायचा. नंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा मऊ होऊन चांगला शिजला की त्यामध्ये अर्धा टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ कमीच घालायचं कारण सुके बोंबील असल्यामुळे त्यामध्ये मिठाचं प्रमाण असणार. सुकटची भाजी करताना मीठ जरा कमीच घालायचं कारण त्या सुकटला मीठ असतं. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो अर्धा शिजल्यानंतर इथे एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची. ती टोमॅटोमध्ये चांगली परतून घ्यायची. ह्या लाल मिरची पावडरमध्ये टोमॅटो आणि कांदा चांगला शिजून घ्यायचा. टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यामध्ये कोरडे मसाले घालायचे. इथे पाव चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे मालवणी मसाला घालायचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला अर्धा मिनिट परतल्यानंतर छोट्या साईजचे बटाटे कापलेले आहेत ते घालायचे. बटाटे आधी ह्या कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगले परतून घ्यायचे. बटाटे मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण लावून वाफेवर 2 मिनिटं शिजू द्यायचे, म्हणजे त्या वाफेवर बटाटे शिजले जाणार. 2 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं. बटाटे पुन्हा परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. 1 चमचा वाटण घातलंय, अजून 1 चमचा वाटण घालते. आपल्याला रस्सा किती पातळ जाड हवा आहे त्याप्रमाणे वाटण घालायचं आहे. हे वाटण ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर साईडला तेल सुटलंय. तर ह्यामध्ये आपले धुतलेले बोंबील घालायचे, ते ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. बोंबील 2 मिनिट ह्या मसाल्यामध्ये परतून झाल्यावर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. रस्सा किती पातळ जाड हवा आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं. कांदा खोबऱ्याचं वाटण अजून हवं असेल तर घालायचं. इथे साधारण 1 पेला पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर ह्या रशाला उकळी आली आहे. आता झाकण लावून मंद गॅसवर 8 ते 10 मिनिटं असंच शिजत ठेवायचं. 10 मिनिटांनी झाकण काढून बघायचं. बटाटा शिजलाय की नाही ते चेक करायचा. बटाटा शिजत आलाय. आता ह्यामध्ये 2-3 कोकम घालायचे. कोकम नसेल तर चिंच किंवा चिंचेचा रस घालायचा आहे. कोकम घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. वर कोथिंबीर घालायची आणि पुन्हा 2 मिनिटं वाफेवर शिजू द्यायचं. 2 मिनिटं झाली आहेत. चमचमीत मालवणी सुकं बोंबील रस्सा तयार आहे. आता सर्व करून घेऊया.
बोंबील बटाटा रस्सा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चमचमीत चटकदार असा हा रस्सा चपाती किंवा भाकरीसोबत खायचा आणि भाताबरोबर सुद्धा खायचा. तुम्हाला ही बोंबील बटाटा रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.